नमस्कार, मी भार्गवी भूषण रत्नाकर आपले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. उद्या दीप अमावस्या. या दिवशी करायच्या दीपपूजेसाठी घरातील दिवे घासून पुसून ते एका पाटावर मांडावेत. घरात खूपच दिवे असतील तर नेहमीच्या पूजेतील कुटुंबात वंश परंपरागत असलेले असे काही महत्त्वाचे प्रातिनिधिक दिवे पूजेसाठी ठेवावेत. शक्यतो प्रत्येक दिव्याखाली छोटी ताटली ठेवावी, म्हणजे ओघळणारे तेल त्यात जमा होते. पाटाखाली छोटीशी रांगोळी तरी काढावी. पाट नसल्यास केळीच्या पानावर दिव्यांची स्थापना करावी. त्यांना हळदी कुंकू फुले वाहून नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी दूध साखर, दूध गूळ, लाह्या, बत्तासे, पेढे, फळे असे काहीही चालते. यानंतर हे सर्व दिवे उजळावेत. उदबत्ती व निरांजन लावून ओवाळावे. जमल्यास सोबत दिलेली दिव्यांची आरती म्हणावी. दिव्यांमध्ये वाती या कापसाच्या असाव्यात आणि शक्यतो जोड वात लावावी. याची कारणे जीवाशिवाच्या एकरूपतेचे, अद्वैताचे प्रतीक म्हणून जोडा सलामत राहावा म्हणून अशी सांगितली जातात. परंतु शास्त्रीय कारण असे की दोन वातींमुळे केशाकर्षण योग्य प्रकारे होऊन ज्योतीला तेलाचा अखंड पुरवठा होतो आणि दिवा नीट तेवत राहतो. दिव्यांचे तोंड, मुख म्हणजे त्याच्या वाती. हे तोंड गोड करण्यासाठी या वाती खडी साखरेच्या खड्याने पुढे सरकवतात आणि नंतर त्या उजळतात. काही जण प्रत्येक वातीच्या मुखाशी साखरेचे चार पाच दाणे ठेवतात. या दिवशी अनेक समाजात प्रदेशनिहाय काही खास पक्वान्न करण्याची एक छान खाद्य संस्कृती महाराष्ट्रात आहे. विविध घरांमध्ये परंपरेनुसार खीर पुरण, उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, कणकेचे गोड दिवे, मुरड, दिंडपुरण इत्यादी पक्वान्ने केली जातात. अशा खास पक्वान्नांचा नैवेद्य दाखवतात. मुले म्हणजे वंशाचे दिवे म्हणून काही ठिकाणी मुलांचे औक्षण केले जाते, त्यांना ओवाळले जाते. सायंकाळी सर्व दिवे उजळून आरती करावी. आरतीच्या वेळी घरातील विजेचे लहान मोठे सर्वच्या सर्व दिवे चालू ठेवावेत. बाहेर काळोख, पाऊस, थंड हवा आणि घरात उजळलेले सर्व प्रकारचे सर्व दिवे पाहून खूप प्रसन्न वाटते. या सर्व गोष्टी करताना तुमची एखादी चूक झाल्यास फार काही बिघडत नाही. देवाला तुमची मनोभावे केलेली भक्ती हवी असते. तुमची चूक झाली तर तो तुम्हाला ठोकून काढणार नाही. त्यामुळे सण आनंदे आनंदाने आणि श्रद्धेने साजरे करावे, दडपणाने भीतीने करू नये. प्रत्येक पूजेमध्ये देवाला आरती म्हणून आपण निरांजनाने ओवाळतो, पण एक वैशिष्ट्य असे की खुद्द निरांजनाचीच आरतीही रचलेली आहे. तसेच पूजा किंवा व्रतानंतर सांगितल्या जाणाऱ्या कहाण्या हा मराठी वाङ्मयाचा एक आगळा वेगळा प्रकार म्हटला पाहिजे. त्या त्या पूजेला साजेल अशी, त्या व्रताचे महत्त्व सांगणारी अशी एखादी गोष्ट अत्यंत बाळबोधपणे या कहाणीमध्ये सांगितलेली असते.
जर एखादी स्त्री लिहिता वाचता येणारी असेल तर ती अशी कहाणी वाचून दाखवत असे किंवा पूर्वी अनेक स्त्रियांना ती कहाणी तोंडपाठ असल्याने त्यांच्यामधील एखादी स्त्री ती कहाणी सांगत असे. आपली जुनी परंपरा पुन्हा सर्वांना कळावी म्हणून अशीच एक दिव्यांची कहाणीही खाली देत आहे. आपल्याकडे दिव्यांच्या संबंधी खूप चांगले श्लोक आहेत. त्यापैकी जे म्हणता येत असतील ते श्लोक या निमित्ताने म्हणावेत. यातील जे जसे जमेल तसे करावे. यातील काही गोष्टी कालबाह्य वाटल्या तरी आपली संस्कृती कशी होती हे पुढच्या पिढीला कळण्यासाठी तरी त्या जरूर कराव्यात. ही माहिती ज्यांना दिव्यांची पूजा करण्याची इच्छा आहे पण फारशी माहिती नाही त्यांच्यासाठी आहे. धन्यवाद. तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा.